अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छापूर्तीसाठी मनात असणारी कितीही कठीण एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. बघा, बऱ्याच वेळा आपण एखादी इच्छा मनात धरतो आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी खूप सेवा करतो, देवाचं स्मरण करतो, कष्टही करतो, मेहनतही करतो, सगळे प्रयत्न करतो, पण तरीही ती इच्छा अपूर्ण राहते. अशी अपूर्ण राहत असणारी तुमची इच्छा तुम्हाला जर पूर्ण व्हावी असं वाटत असेल, कितीही कठीण मनात एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला रात्रीच्या वेळीही एक सेवा करायची आहे. सेवा म्हणा किंवा उपाय म्हणा, 5 मिनिटांचा हा उपाय आहे, पण हा एक उपाय तुमच्या आयुष्यात अडलेली प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण करेल. फक्त हा उपाय करत असताना विश्वास खूप महत्त्वाचा आहे. पूर्ण पॉझिटिव्हिटीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता काय उपाय आहे, कुठली सेवा आहे, हे सगळंच पुढे सांगणार आहे. त्यापूर्वी सगळ्याच स्वामी भक्तांना सांगू इच्छिते की गेले असंख्य दिवस किंवा अगदी वर्ष झालं मला सतत कमेंट्स येत आहेत की ताई आपल्या चॅनलवरती अनुभव सांग, स्वामींचे अनुभव सांग. कारण आपल्या या चॅनलवरती अगोदर मी स्वामींचेच अनुभव शेअर करत असायचे, पण स्वामींचे अनुभव आणि त्याच्यासोबत उपाय सेवा या गोष्टी खरं तर एकत्र मॅनेज करणं होत नाही. म्हणून त्यासाठी मी एक नवीन चॅनल, एक सेपरेट चॅनल ओपन केलेलं आहे, ज्याचं नाव आहे आम्ही स्वामींचे दास. या चॅनलवरती सगळ्या स्वामी भक्तांचे स्वामींचे आलेले सुंदर जे अनुभव आहेत हे अनुभव मी शेअर करणार आहे. काही अनुभव शेअर देखील केलेले आहेत. ज्यांनाही आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या लीला बघायच्या आहेत, ज्यांनाही श्री स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव ऐकायचे आहेत, त्यांनी फक्त यूट्यूबवरती आम्ही स्वामींचे दास हे सर्च करा, तिथे आपला चॅनल येईल, त्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन किंवा पुढचे जे काही स्वामींचे अनुभव टाकेन तर ते सगळ्यात पहिले तुमच्या स्क्रीनवरती येतील आणि तुम्हाला स्वामींचे छान छान अनुभव जे आहेत ते ऐकायला मिळतील. सो प्रत्येकाने चॅनल फॉलो करा, प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करा. तर वळूयात आपण आजच्या व्हिडिओकडे. आपल्याला हा जो उपाय किंवा ही जी सेवा आहे हे रात्री करायची आहे. रात्री 11च्या पुढे 1च्या आत तुम्ही कधीही करू शकतात. याला कुठल्याही प्रकारचे काही जास्त नियम नाही आहेत, फक्त एकच वेळेचं बंधन आहे. 11 वाजून 1 मिनिटांनी, 11 वाजून 5 मिनिटांनी, 11 वाजून 15 मिनिटांनी तुम्ही हा उपाय करायला बसलात तरीही चालेल. फक्त तुम्हाला रात्री 11च्या पुढे आणि रात्री 1च्या आतमध्ये हा उपाय किंवा ही सेवा जी आहे ती करायची आहे.
सगळ्यात पहिले देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा किंवा एखादा तुम्हाला तेलाचा दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 2 तमालपत्र घ्यायचे आहेत. अख्खे फुलवाले जे असतात तमालपत्र, हे तमालपत्र, सफेद रंगाचा एक कागद आणि लाल रंगाचा एक पेन घ्यायचा आहे. ठीक आहे, सफेद रंगाचा कागद आणि लाल रंगाचा पेन. आता समजा असं सफेद रंगाचा मी कागद घेतलेला आहे. देवघराच्या समोर बसून तुम्हाला या कागदावरती तुमच्या ज्या इच्छा असतील तर त्या इच्छा लिहायच्या आहेत. एकच इच्छा तुम्ही 10 वेळा पण लिहू शकतात किंवा 10 इच्छा तुम्ही एकत्रितही लिहू शकतात. फक्त पेन लाल रंगाचा असावा. इच्छा या कागदावरती लिहून झाल्या की त्याच्यानंतर या कागदाची एक चौकोनी घडी करायची. अशा पद्धतीने चौकोनी घडी करायची. त्याच्यानंतर ही चौकोनी केलेली घडी आपल्या उजव्या हातात घ्यायची आणि त्याच्यानंतर तुमच्या ज्या इच्छा असेल, आता समजा मी कर्जातून मुक्त व्हावं म्हणून मी हा उपाय करते, माझ्या आयुष्यात खूप मोठं कर्ज झालेलं आहे, कर्ज कमी करण्यासाठी मी आज ही सेवा करत आहे आणि या उपायाने 100% माझं कर्ज कमी होणार आहे. दुसरी माझी इच्छा माझ्या मनात असेल की माझा विवाह जुळा, तुम्हाला म्हणायचं आहे की माझा चांगल्या ठिकाणी विवाह जुळावा, माझा विवाह मला जिथे हवा आहे त्या ठिकाणी जुळावा, त्यासाठी आज मी हा उपाय करत आहे. फक्त मला या उपायामध्ये यश मिळावं. ज्या ज्या इच्छा जेवढं असेल पॉझिटिव्ह पूर्ण अफर्मेशन तुम्हाला याला द्यायचं आहे, पूर्ण पॉझिटिव्ह म्हणायचं आहे. त्याच्यानंतर जे घेतलेले 2 तमालपत्र आहेत या दोनही तमालपत्रांवरती तुम्हाला 2 इच्छा लिहायच्या आहेत. पुन्हा या 2 तमालपत्रांवरती 2 इच्छा, कुठल्याही 2, कर्ज असेल, विवाह असेल, नोकरी असेल, प्रमोशन असेल, जे काही असेल, दोनही तमालपत्रांवरती 2 इच्छा लिहिल्यानंतर समोर एक प्लेट ठेवायची. देवघराच्या समोर एक प्लेट ठेवायची. त्या प्लेटमध्ये हे एक तमालपत्र ठेवायचं, तमालपत्राच्या वरती हा कागद असा घडी करून ठेवायचा आणि पुन्हा वरती एक तमालपत्र ठेवायचं. आता या वरती ठेवलेल्या तमालपत्राच्या वर जे वरती आपण सगळ्या तमालपत्र ठेवलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला 2 ते 4 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी जे कापूर असतं या कापराच्या 2 ते 4 वड्या ठेवायच्या आहेत आणि हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. जसा हा कापूर पेटेल त्यासोबत तमालपत्रही पेटतील आणि त्याच्यासोबत तुम्ही इच्छा लिहिलेला जो कागद आहे ना हा कागदही पेटेल. आता हे सगळं पेटलं, पूर्ण याची राख झाली, विभूती थोडीशी थंड झाली की त्याच्यानंतर ही विभूती उचला आणि बेसिंगमध्ये वगैरे तुम्ही टाकू शकता. नळ चालू करा, बेसिंगमध्ये विभूती टाकून देऊ शकता. घराच्या आजूबाजूला कुठे कुंडी असेल झाडाची तर त्या कुंडीच्या आजूबाजूला तुम्ही ही विभूती टाकली, ही राख टाकली तरीही चालेल. वरती फक्त थोडंसं तुम्हाला पाणी घालायचं आहे जेणेकरून ही विभूती, ही राख जी आहे ती त्या मातीमध्ये पुरून जाईल. बघा <clears throat> 11 ते 1 या वेळेमध्ये ब्रह्मांडाची किंवा जी दैवी शक्ती आहे ना ती खूप जागृत असते. ही दैवी शक्ती जी आहे ना ही दैवी शक्ती साक्षात रूपी असते. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी आणि रात्रीच्या वेळी जेव्हा तुम्ही या कागदावरती इच्छा लिहून या कागदाला पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन हा कागद जेव्हा तुम्ही जाळाल, ब्रह्मांडाची दैवी शक्ती जी आहे ती एकवटली जाईल. जेव्हा पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्ही देत जाल तेव्हा त्या पॉझिटिव्ह अफर्मेशनना तुमच्या इच्छांना कुठेतरी लागत जातील. जेव्हा तुम्ही हा कागद जाळाल तेव्हा तुमच्या इच्छा पूर्ण होऊ लागतील. ही क्रिया फक्त एकच दिवस करायची नाही, कुठल्याही दिवसापासून हा उपाय सुरू करा, आजपासून उद्यापासून, पण ज्या दिवसापासून कराल त्या दिवसापासून कमीत कमी 21 दिवस आणि जास्तीत जास्त 51 दिवस तुम्हाला करायचा आहे. 21 दिवस किंवा 51 दिवस लक्षात ठेवा. मध्ये जर मासिक धर्म आला तर तुम्ही दुसऱ्या कुठल्या एखाद्या व्यक्तीलाही हा उपाय करायला सांगितला तरीही चालेल, किंवा ते 4 ते 5 दिवस तुम्ही स्किप केले तरीही चालेल. त्याच्या पुढे तुम्हाला हा जो उपाय आहे तो कंटिन्यू करायचा आहे. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, अत्यंत अगदी म्हणजे कमी खर्चात असणारा, काहीही खर्च नाही आहे, फक्त 2-4 कापराच्या वड्या, 2 तमालपत्र एवढंच साहित्य लागणार आहे. पण इच्छापूर्तीचा हा खास उपाय आहे. तुम्ही याला लॉ ऑफ अट्रॅक्शनही म्हणू शकतात किंवा शास्त्रात सांगितलेलाही उपाय तुम्ही म्हणू शकतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.